Good morning and welcome back to my channel. सब छकुली बोल बोल ना.
आज
<laughs> काय म्हणून राहिली काय ती? ही माझ्या भावाची पोरगी, तर तिला बोलायचं होतं. ती म्हणत होती का मी बी तुझ्यासारखे ब्लॉग शूट करील म्हणे, मी बी असंच बोलत. माझ्या कॅमेराला काहीतरी झालं आहे, मी केव्हाच तर क्लीन बी करते, पण ते काय होतं काय ते क्लिअर नाहीच दिसत आहे. तर आज एकदम सकाळी सकाळी आमची मम्मी पुऱ्या करायला बसली आहे, एकदम सकाळ सकाळी. आमची मम्मी आज सकाळ सकाळी पुऱ्या करायला बसेले आणि आमच्या कधी फिरकीच नाही, तर मग आमच्या मम्मीनं बघा कसं डोकं लावलंय. ती फिरकी पुऱ्या कट करायची, करंजा कट करायची. आय तू काय करू राहिली?
काय?
दगा देऊ राहिली तू. गल्लाच घेत गल्लास ना आधी कट करीत होती
काय मग कर को.
आणि आता चमचा घेतला तिनं. चमच्यानं जमणार नाही, उलट ते ग्लास ना असं राऊंड गोल जर फिरवलं ना लवकर होईल उलट. काय करावं, फिरकी नाही. अय पुरी समूची तर काय लुडबुड चालू आहे मधी मधीच. तर पिठ वय बसल. हा नाही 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 चाल.
मला मारलं रे, आणलं पाहिजे पालपाट्याला.
ना नो. गाईस, तर आता मी पुऱ्या तळू राहिले. मम्मीच्या अजून चालू आहे. आता ऑलमोस्ट तिला बसून 2-2.5 तास झाले असतील, तरी पण त्या पुऱ्या झाल्या नाही. ती करायला एकटीच आहे ना, त्याच्यामुळं. नाही तर पुऱ्या काही नाही, पुऱ्याला टाईमच लागत होता तसं पण, कारण ते लई खेळत बसावं लागत, ते लई डेंजर काम आहे. आता माझं चालू आहे तळायचं काम. आमच्या साहेबांचा नाश्ता वगैरे झाला आणि मग मी लागली तळायला. छकुलीला म्हणलं तू बनवत जाय ना व्हिडिओ.
गाईस, मी आता शोकूला पुऱ्या करून दाखवते.
तुझं सगळं येते.
शोकू पुऱ्या करून राहिली,
तिला फक्त खायचं ते.
पुऱ्या करून राहिली शोक.
गाईस, तर पुऱ्या वगैरे सगळ्या तळून झाल्या आणि मी तिला म्हटलं माझ्यासाठी एवढं ठेवू नको, कारण मला एवढे आवडती नाही, तर मग थोडाफार मी खाईल, बाकीच्या जाई घेऊन. पण तिनं भरपूर ठेवलं आहे माझ्यासाठी. लाडू वगैरे पण घेऊन येईल होती, ते बी ठेवले. काय माहिती आता ती मला जाडच करून ठेवते का काय. आणि जेवणं वगैरे पण झाले आमचे, स्वयंपाक बी केला, जेवणं बी झाले. आणि आता मला जायचं आहे त्यांना ड्रॉप करायला CBSला. त्यांना ड्रॉप करून येईल, जेणेकरून ते 2 तासात चांदवडला पोहोचले पाहिजे. म्हणजे कसं तिच्यासोबत छकुली पण आहे ना, तर मग त्याच्यामुळं दिवस बुडायच्या आधी तिला पोहोचलं पाहिजे, म्हणून आम्ही लवकरच निघतोय. सध्या समज आपल्या जोळीमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि माझे अजून भांडे घासायचे पडले, खूप सारा पसारा पडलाय भांडे घासायचे, प्लस अजून धुणं वाळत घालायचं आहे. ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही तयारी करून मग निघू.
आता समू झोपला तर मी सगळं करून घेईल, कारण उठल्यानंतर तर एक माणूस अडकूनच जातो. आता त्या दोघी त्यांच्या त्यांच्या तयारी करून राहिल्या. तयारी काही नाही, पण तेच थोडंफार कपडे वगैरे त्या भरून ठेवतील त्यांच्या आहे ते. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर मी माझी तयारी करेल. परत समू पण उठल, मग समूचा थोडा खाऊ पिऊ घालू, समूचे कपडे वगैरे चेंज करू, मग जाऊ आम्ही. भरपूर वेळ होईल कदाचित. आत्ता मी सांगते, आत्ताच काय येत नाही का बाई, एक मिनटं जा अंदाज सांगते. दीड एक दीड नाही, सॉरी 12:30, पाऊन वाजले असतील आता, पाऊन वाजले असतील. आणि अजून पाऊण तास तर लागलच मला तरी असं वाटतं, पाऊण तास तर मोकळा लागल. सो बघू आता कसं होतं, स्टेट येऊन. माझ्यासोबत राहायचं आणि संध्याकाळी पप्पा आले, पप्पाच्या पप्प्या घ्यायच्या का? ये कहा का न्याय है, ये कहा का न्याय है? यू बाया, यू बाया, लव तुझ्यावर राहिलं प्रेम. अगो बाई, अगो बाय. ओके गाईस, तर मम्मीला सोडून आले आणि त्याच्यानंतर मला वेळच भेटला नाही का मी शूट करील आणि मग काहीतरी सांगत बसेल, मला वेळच भेटला नाही. समू बी झोपला होता, नंतर एडिटिंग करायची होती, मग काही मी शूट केलं नाही. आणि आता चाललो आहे आम्ही झुडिओला. लय दिवसाचं जायचं होतं पण काही जाणं झालं नाही. मला सँडल घ्यायचे, सँडल चप्पल काहीतरी एक घेऊ. खूप दिवसात चालू होतं जायचं आहे जायचं आहे, पण काही जाणं होत नव्हतं. ब्लाऊज बी बघायची, मी काल तो ब्लॉग शेअर केला होता, त्याच्यामध्ये सांगायचंच राहून गेलं. मी ब्लाऊज बघायला गेले होते पण तिथं काही पाहिजे तसे ब्लाऊज भेटले नाही. रेट बी खूप हाय होते, म्हणजे मॅच नव्हते होत त्या ब्लाऊज जसे होते ना त्याला ते मॅच नव्हते होत, खूप हाय रेट होते. मग ते काही आम्हाला आवडलं नाही, मग ते आम्ही डिले केलं. मग आज चाललो आहे आम्ही. फोर्ट येतो मला. चप्पलचं कलेक्शन कलेक्शन तर लई आहे पण आवडू नाही राहिलं. गुड मॉर्निंग. आणि रात्री आम्ही शॉपिंग तर करून आलो, पण नंतर मला व्हिडिओ शूट करायला टाईमच नाही भेटला, कारण माझं जेवण बी बाकी होतं, समू बी झोपला होता, त्याच्यामुळे मला बोलून उगाच रिस्क नव्हती घ्यायची, कारण आपण बोलायला लागलो ना त्याला जाग येऊन जाती, उगाच डोकं उठवलं. माझं जेवण बी बाकी होतं म्हणून मी काही शूट केलं नाही. मग मी आता दाखवते तुम्हाला काय घेतलं आहे. तिथं केलं मी काही काही शूट, ते तुम्ही जेवढं बघितलं तेवढं थोडंसं शूट, त्याच्या उपर मला काही ते आवडलं नाही, मी जास्त शूटच केलं नाही. मग आता दाखवते मी तुम्हाला काय घेतलं आहे. ही मी मला चप्पल घेतली. आता ती एवढी खास नाही दिसत आहे, पण अशी ॲक्च्युअलमध्ये म्हणजे समोरून बघितली ना तर खरंच छान आहे. पीच कलरमध्ये आहे ती आणि मस्त आहे, म्हणजे घातल्यानंतर बी फील येतो आणि जरा वाटते छान नाही का.
मस्त आहे. एक मला एक म्हणजे मला तर घ्यायचं दोन होत्या, बट म्हटलं जाऊ द्या आता नंतर कधीतरी घेऊ. आणि छान फील येते. चप्पल मी घेतली DS fashion पवननगरला. DS fashion नाही, सॉरी, DS shoes म्हणून आहे. DS shoes पवननगरला. मस्त आहे. आणि आम्ही ना आधी बाटाच्या याला गेलो होतो, तिथं मला तर काही आवडली नाही, पण सुदर्शननी घेतली. पण त्यांची बाटाची नाही हां, म्हणजे बाटाची त्यांना नाही आवडली, फ्लाईटच्या होत्या त्यांच्याकडं. ही त्यांच्यासाठी घेतले. ये 300 का माल है, सिर्फ 300 का माल है. और ये जाऊ द्या, नाही सांगत, नाही तर तुम्ही परत बोलत बसाल उगाच. हा, माझी चप्पल थोडी कॉस्टली गेली आहे, पण छान आहे, फील एकदम मस्त येतो, काही विषयच नाही डायरेक्ट. आणि टिकल का नाही आता मला माहीत नाही, टिकल्यानंतर मी तुम्हाला सांगाल नक्कीच का कसं आहे, कारण थोडी कॉस्टली आहे ना, मग आपण जर एवढे पैसे घालतोय तर त्या मापाची ती वस्तू पण पाहिजे. <clears throat> घेताना तर आम्ही विचार करूनच घेतली, कारण ती दिसते टिकल म्हणून, तसं फील वगैरे पण छान आहे, टाचा वगैरे काहीच दुखणार नाही, एवढी आहे चांगली ती. याच्या आधी बी मी त्या टाईपच्या यूज केलं आहे, तर मला एक्सपिरियन्स आहे, पण ह्या दुकानाचा एक्सपिरियन्स नाही. यूज केल्यानंतर मी नक्कीच सांगेल. आणि आजच्यासाठी एवढंच होतं. आता पुढं काय बोलते उद्याच्या vlog मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.